जालना शहरातील जुना जालना भागात 6 वर्षाच्या चिमुकलीवर आईच्या प्रियकराकडूनच लैंगिक अत्याचार. कदीम जालना पोलिसांनी नराधमाच्या आवळल्या मुसक्या. जालना शहरातील एका 6 वर्षाच्या चिमुकल्या मुलीवर तिच्या आईच्याच प्रियकराने लैंगिक अत्याचाराबरोबरच अनैसर्गिक कृत्य केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. आरोपी नराधमाच्या कदीम जालना पोलिसांनी मुसक्या आवळल्या आहेत. परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील एक 28 वर्षीय महिला पतीपासून विभक्त झाली असून ती जुना जालना भागात खोली किरायाने घेऊन राहत आहे. तिला पहिल्या पतीपासून 3 मुली व एक मुलगा झालेला असून त्यापैकी एक मुलगा व एक मुलगी पतीकडे जिंतूर येथे राहतात, तर एक 6 वर्षाची मुलगी व दुसरी 4 वर्षाची मुलगी त्या महिलेकडे राहत आहेत. सदर महिला साफसफाई आणि घरगुती कामे करून तिचा व मुलींचा उदरनिर्वाह भागवते. अशा 2 वर्षापूर्वी तिची एका हॉटेलमध्ये मॅनेजर म्हणून काम करणाऱ्या प्रशांत प्रकाश वाडेकर याच्याशी ओळख झाली होती. तेव्हापासून ती महिला आणि वाडेकर हे दोघेही 2 वर्षापासून किरायाच्या खोलीमध्ये एकत्रच लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होते. सदर महिला दुपारी 3:30 वाजेपर्यंत कामानिमित्त घराबाहेर असते, तर वाडेकर हा दिवसभर घरी राहून रात्री 7:30 वाजेनंतर हॉटेलमध्ये ड्युटीवर जातो. काल दिनांक 5 एप्रिल रोजी दुपारी प्रशांत प्रकाश वाडेकर याने त्याची प्रेयसी असलेली महिला घरी नसताना 6 वर्षीय मुलीवर आधी अनैसर्गिक कृत्य केले आणि त्यानंतर तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. या प्रकारामुळे भयभीत झालेल्या चिमुकलीला खूप ताप आला होता. मोठ्या प्रमाणात उलट्याही झाल्या होत्या. वाडेकर ड्युटीवर गेल्यानंतर त्या मुलीने तिच्यासोबत घडलेला सर्व प्रकार आपल्या आईला सांगितला. यापूर्वीही वाडेकर याने त्या चिमुकल्या बालिकेसोबत असे घाणेरडे प्रकार केल्याचे तिने आईला सांगितले. त्यानंतर सदर महिलेने तातडीने कदीम जालना पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली आहे. पोलीस निरीक्षक सिद्धार्थ माने, पोलीस उपनिरीक्षक ज्ञानदेव नागरे, पोलीस उपनिरीक्षक किशोर वनवे यांनी तातडीने आरोपी प्रशांत प्रकाश वाडेकर यास ताब्यात घेतले आहे. दरम्यान सदर गुन्हा पिंक मोबाईल पथकाकडे वर्ग करण्यात आला आहे.